Welcome to our YouTube channel The Real Trader. The real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या बँक निफ्टी, निफ्टी फिफ्टी कसे बिहेव करू शकतील. <clears throat> तर मित्रांनो, हा आहे one day daily time frame. जर आपण एक इथे हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केली तर हा ॲक्च्युली होता आपला रेझिस्टन्स. ठीक आहे, हा खूप वेळा रेझिस्टन्स होता आणि आता तो सपोर्ट म्हणून ॲक्ट करू शकतो. म्हणजे forty six thousand two forty four हा आपला सपोर्ट म्हणून ॲक्ट करू शकतो. तर मार्केट आहे आता जवळपास तिथेच. <clears throat> तुम्हाला माहिती आहे ह्या कॅन्डलला कोणतं नाव आहे ते. ठीक आहे, तर ह्या कॅन्डलवरून आपल्याला समजू शकतं की ह्यामुळे मार्केट कदाचित खाली येऊ शकतं इथपर्यंत. पण हा खूप स्ट्रॉंग असा सपोर्ट आहे forty six thousand two forty four. जर मार्केटने ते ब्रेक केलं तर मग मार्केट इथपर्यंत येऊ शकतं, ऑलमोस्ट इथपर्यंत. ठीक आहे, म्हणजे आपण जर लाईन ड्रॉ करून ठेवूया horizontal forty five thousand six forty टूपर्यंत. <clears throat> आता मार्केटने क्लोजिंग दिलेली आहे forty six thousand five seventy six. जसं तुम्हाला माहिती असेल forty six thousand five hundred, forty seven thousand हे सायकोलॉजिकल लेवल असतात. Forty six forty six thousand five hundred हा सायकोलॉजिकल लेवल आहे. तर सध्या तरी आज त्याने मार्क मार्केटने किंवा बँक निफ्टीने बरोबर इथे क्लोजिंग दिलेली आहे. तर फोर्टी सिक्स फाय हंड्रेडला आपण ड्रॉ करूया forty six thousand five hundred. Forty six thousand five हंड्रेडला almost त्याने रिस्पेक्ट केलेला आहे. हा आपला forty six thousand five hundred आहे, याच्या आसपास रिस्पेक्ट केलेला आहे. तर मार्केट जर आपण प्रोबॅबिलिटी घेऊया तीन, जर मार्केट उद्या, ठीक आहे, गॅप डाऊन ओपन झालं, डायरेक्ट इथंच ओपन झालं, <clears throat> तर पुन्हा मार्केट Prizeaction म्हणून वरती जाऊ शकतं. कारण की सध्या इथे जे लोक बसलेले आहेत, इथे जे लोक बसले आहेत ह्यांना ह्यांना चांगला प्रॉफिट दिसत आहे, तर त्यामुळे इथपर्यंत येऊ शकतं. जर मार्केट इथं गॅप डाऊन ओपन झालं तर इथपर्यंत एक दोन कॅन्डलच्या सकाळीच्याच एका दोन कॅन्डलमध्ये मार्केट ऑलमोस्ट इथपर्यंत येऊ शकतं जर गॅप डाऊन झालं तर. आणि जर गॅपअप झालं <clears throat> जर गॅपअप झालं तर इथे खूप सेलर आहेत, इथे सेलर आहेत, इथे सेलर आहेत, तर पहिल्या तिकडे गॅपअप झाल्यामुळे ते सेलर निघून जातील आणि त्यामुळे परत मार्केट खाली येऊ शकतं इथपर्यंत.
आता आपण नक्की प्लॅन काय करूया ते पंधरा मिनटावर आपण बघूयात. पंधरा मिनटावर आपल्याला आयडिया येते की हा जो आहे मार्केट काय करतं आहे, लोअर लो बनवत आहे असे. ठीक आहे, म्हणजे जे सेलर्सने इथं शॉर्ट केला होता ते इथे, इथे आणि इथे येऊन थांबलेले आहेत आता. <clears throat> आणि आपणही बघू शकाल की हा पूर्ण आता सपोर्ट एरिया झालेला आहे. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला हेही दिसेल दिसत असेल की हा पूर्ण हेड अँड शोल्डरचा पॅटर्न झालेला आहे. ठीक आहे, म्हणजे हा हा आहे मोठा सपोर्ट. आपण असा ड्रॉ केला तर अशा असा असा छान असा सपोर्ट येतो. तर बरोबर मार्केट सपोर्टला आलेलं आहे. हेड अँड शोल्डर ब्रेक केला तर मार्केट खाली जातं ते आहेच, पण हा तुम्ही बघत असाल की हायर हाय बनवत आहे, तर आपल्याला बहुतेक मार्केट थोडंसं फेकआउट दाखवेल आणि पुन्हा इथून मार्केट वरती जाऊ शकतं. आणि जे इथे काही सेलर्स आहेत, इथे काही सेलर्स आहेत, इथे काही सेलर्स आहेत, ह्यांना उडवू शकतं. <clears throat> आणि उद्या आहे मंगळवार, फिन निफ्टीची एक्सपायरी. फिन निफ्टीच्या एक्सपायरीच्या वेळेला मार्केट छान पद्धतीने सेलरचा स्टॉप लॉस उडवतं. तर माझा व्ह्यू मार्केटमध्ये जर असा बघायला गेला असता तो अपसाईडला आहे, पण मार्केटचं काही सांगता येत नाही. त्यामुळे जर तुम्हाला डाऊनसाईडचा ट्रिगर मिळाला, असा इथं इथे करून ब्रेक झाला किंवा खाली येऊन परत रिटेस्ट करून खाली चालला तर आपण तिथे एक एंट्री घेऊ शकतो, जी की forty six thousand fifty थ्रीपर्यंत येऊ शकते. ठीक आहे, चला आपण निफ्टी फिफ्टी बघूयात. <clears throat> निफ्टी फिफ्टीने पण छान असा इथे कन्सोलिडेशन केला होता, कन्सोलिडेशन करून खाली आला. निफ्टी फिफ्टीचा हा जो आहे हा असा छान असा सपोर्ट आहे, इथे हा सपोर्ट आहे. ठीक आहे, तर मार्केटने सपोर्ट घेऊन मार्केटवरती गेलं. जर निफ्टी फिफ्टी उद्या ह्याच्यावरती जर जाईल तर छान अशी आपल्याला पुन्हा अपसाईड मुवमेंट मिळेल. आणि जर ह्याला ब्रेक करेल, जी खालची जी ही आहे twenty two thousand one one seven, आपण एक जस्ट ड्रॉ करूया एक हॉरिझॉन्टल लाईन इथे इथे जर ब्रेक केला तर पुन्हा मार्केट इथपर्यंत हे जे बसलेले आहेत, ज्या लोकांनी बाय करून ठेवलेलं आहे twenty one thousand nine eighty तिथपर्यंत येऊ शकतो. म्हणजे ऑलमोस्ट ट्वेंटी टू थाउजंड हा सायकोलॉजिकल लेवल आहे, तर इथपर्यंत येऊन पुन्हा मार्केट कदाचित वरती जाऊ शकतो. जर आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली, जर अशीच आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली हॉरिझॉन्टल अशी, तर हा सपोर्ट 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 मार्केट घेते, दिसत असेल तुम्हाला. तर हा सपोर्ट पुन्हा हा सपोर्ट, आता मार्केट खाली येईल, इथं सपोर्ट घेऊन पुन्हा मार्केट वरती जाऊ शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो त्यानंतर आपल्याकडे एक स्टॉक आहे ए बी सी इंडिया.
A B C India limited. <clears throat> तर आपण ह्याला आधी डेली टाईम वीकली टाईम फ्रेमवर काढूयात. वीकली टाईम फ्रेमवर काढल्यावर ना तुम्हाला एक मस्त अशी गोष्ट दिसेल. ह्याने दोन हजार इथून म्हणजे ऑलमोस्ट दोन हजार बारा आहे. आपण व्हर्टिकल लाईन काढूया तर म्हणजे आपल्याला आयडिया येईल की नक्की कधीपासून, दोन हजार दहापासून दोन हजार दहापासून मार्केट कन्सोलिडेशन आहे, म्हणजे तिथेच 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 आहे आणि पुन्हा इथे आलेलं आहे आता, आणि खूप छान अशा व्हॉल्यूमने आलेलं आहे. तर वन सिक्स्टी नाईन दोन हजार दहा साली गेला, इथे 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 गेला, पुन्हा इथे आलेला आहे. जर market one sixty nine break करेल तर जेवढं मार्केट हे एवढं खाली आलेलं आहे तेवढंच वरती जाऊ शकतं, किंवा जेवढं मार्केट इथं एवढं आहे तर सेम तेवढंच मार्केट वरती जाऊ शकतं. ठीक आहे, तर तुम्हाला समजत असेल किती मार्केट जाऊ शकतं. तर इथपर्यंत तरी आपलं पहिलं टार्गेट येऊ शकतो. खूप मोठा असा खूप वर्षाचा ब्रेकआउट आहे, तो ब्रेकआउट आपल्याला मिळू शकतो. खूप कस कन्सोलिडेशन केलेलं आहे, खालीही गेला, पुन्हा पॅटर्न म्हणून पुन्हा वरती आला आणि पुन्हा आता एक ब्रेकआउटच्या लेवलला आलेला आहे. त्यानंतर आपल्याकडे एक आहे ग्रीन प्लाय. ग्रीन प्लायकडे जर आपण बघितलं, हां बघा, ह्या वेळेला जिथून पडायला सुरुवात झाली होती मार्केटची तिथं पुन्हा त्याने मजल मारलेली आहे. तर जर मार्केट स्वतःचा प्रिव्हियस इयरचा हाय जर ब्रेक करत असेल तर खूप जोरात तो ब्रेक करतो, खूप म्हणजे खूप जोरात ब्रेक करतो. तर हा टू सेवन्टीला सध्या आहे, टू सेवन्टी सेवनला आहे, तर मिनिमम त्याचं पहिलं टार्गेट थ्री हंड्रेड जाऊ शकतं आणि जेवढा एवढा मार्केट आलं सेम तेवढाच पॉईंट वरती जाऊ शकतं. ठीक आहे, तर थ्री हंड्रेडचं तर आपण इथे कन्सिडर करूया फाय हंड्रेडच्या आसपास ग्रीन प्लाय इंडस्ट्री येत्या काही वर्षात जाऊ शकते किंवा येत्या काही दिवसातही आपल्याला टार्गेट मिळतं. कधी कधी काय होतं मित्रांनो, मार्केट खूप कन्सोलिडेशन करतं, आपल्याला खूप तंग होतं, पण जे टार्गेट आहे हार्डली तीन चार दिवसातच सगळं टार्गेट मिळतं. म्हणून पेशन्स राहा मार्केटमध्ये, पेशन्सली वाट पहा आणि जे पैसे कामाचे नाहीत तेच मार्केटमध्ये गुंतवा. नाहीतर तुम्ही कुठलेही पैसे गुंतवा जे कामाचे आहेत, दोन महिन्यासाठी तीन महिन्यासाठी वापरात नाही आहेत आणि आपण वापरूया म्हणाल तर कधीकधी मार्केट कन्सोलिडेशनमध्ये जातं किंवा मार्केट डाऊनसाईड जातं, मग तिथे आपल्याला लॉस बुक करता येत नाही. ठीक आहे, तर मित्रांनो अशा छान छान अपडेट्ससाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.